नमस्कार मंडळी, आपली चालू आहे स्पिती राईड आणि आता आपण आलोत नाकोला आणि नाकोला झालेला आहे आपला ॲक्सिडेंट. ॲक्सिडेंट म्हणजे झाली आपल्याबरोबर सर्कस. दाखवतो तुम्हाला.
इच्छा गाव हे ऐक ग. ओके ओके विकी थांब. आरामात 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 आरामात.
आपण इथून खालून आलो, नाको लेक आहे इथे, पण आपल्याला गुगल मॅपनी दाखवलं इकडे. सो हे खूप स्टीप आहे, इतकं स्टीप आहे की मी इथे आधी गाडी थांबवली, त्याच्यानंतर परत स्टार्ट करून कसा बसा मी इथपर्यंत आलो, पण गाडी इथून पुढे चढेना आणि कंट्रोलही होईना. ती इथून पूर्ण ब्रेकिंग करून, हे बघा, पूर्ण ब्रेक मारत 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 ही गाडी इथपर्यंत स्किड झाली, मागे आणली आणि मग शेवटी पडलो.